Rohit Pawar यांना पुन्हा एकदा Baramati Agro कारखान्याप्रकरणी ईडीनं नोटीस पाठवली आहे. 24 जानेवारीला चौकशीसाठी हजर राहण्याचं त्यात त्यांना सांगण्यात आलंय. तर किशोरी पेडणेकर यांनाही ईडीनं नोटीस पाठवली आहे. कथित बॉडी बॅग घोटाळा प्रकरणी चौकशीला हजर राहण्याचं समन्स पेडणेकरांना बजावण्यात आलंय. 25 जानेवारीला हजर राहण्याचे आदेश या दोघांना देण्यात आले. तर तिकडे राजन साळवी यांनाही एसीबीनं पुन्हा एकदा नोटीस पाठवली आहे. त्यांना सोमवारी कार्यालयात हजर राहण्याचे आदेश देण्यात आले. तर शरद पवार गटाचे आमदार रोहित पवारांना ईडीनं पुन्हा एकदा समन्स बजावलंय. Baramati Agro कारखान्याप्रकरणी त्यांना ईडीचं समन्स बजावण्यात आलेलं आहे. बुधवारी चौकशीला हजर राहण्याचं Rohit Pawar यांना सांगण्यात आलंय. याआधी सुद्धा Rohit Pawar यांच्या Baramati Agro कारखान्यावर धाडसत्र झालं होतं, तिथं तपासणी झाली होती. त्यानंतर आता Rohit Pawar यांचीही चौकशी करण्यात येणार आहे आणि त्या प्रकरणी त्यांना समन्स बजावण्यात आलंय. Rohit Pawar यांच्या Baramati Agro कारखान्यावर नेमके आरोप काय आहेत पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. Rohit Pawar हे बारामती ॲग्रोचे सीईओ आहेत. 50 कोटींच्या कर्जाप्रकरणी संभाजीनगरमधील कन्नड सहकारी साखर कारखान्याचा लिलाव. कारखाना बारामती ॲग्रो कंपनीनं खरेदी केला होता. Baramati Agro बरोबरच हायटेक इंजिनिअरिंग आणि एका कंपनीचाही लिलावात सहभाग होता. Baramati Agro कंपनीनं हायटेक इंजिनिअरिंगला 5 कोटी रुपये दिल्याचं बँक छाननीत निष्पन्न झालंय. 5 कोटी मिळाल्यानंतर हायटेक इंजिनिअरिंगचा लिलावात सहभाग होता. बारामती ॲग्रोनं भांडवलाच्या नावाखाली बँकांकडून पैसे घेऊन लिलावात वापरल्याचा ईडीचा आरोप आहे.
रोहित पवारांना नोटीस आली, समन्स आलंय Rohit पवारांना.
याच्या आधी आली होती.
Rohit पवारांना नोटीस आली पुन्हा आज आली.
याच्या आधी सुद्धा आली होती.